नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा की जी काय लाडली बहीण योजना आहे, या लाडल्या बहीणच्या योजनेअंतर्गत आता महिलांना एकूण वर्षाला मिळणार आहेत 25,200 रुपये. आता ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. ज्या शेतकऱ्यांनी किंवा ज्या महिलांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सुरुवातीला चॅनल सबस्क्राईब करा. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेची सगळ्यात मोठी अपडेट टाकणार आहोत. आता बघा काय अपडेट आहे, तर मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्यानुसार आता 2100 रुपये हप्ता येण्यास सुरुवात होणार आहे. दिनांक 25/26 सरकार स्थापन झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे हप्ते येण्यास सुरुवात येणार आहे. सुरुवातीला सरकार जो टाकणार आहे 2100 रुपये हप्ता, 2 महिन्याचे हप्ते याच्यामध्ये टाकणार आहोत. म्हणजे पहिले जी अमाऊंट येणार आहे ती 4200 रुपये आणि एकूण वर्षभराचा जर हिशोब केला तर आपल्याला सरकार 25,200 रुपये देणार आहेत. तर सरकारने आता तातडीने तुम्हाला सूचना दिलेल्या आहे का महिलांच्या अकाउंटवरती पैसे टाकण्यास सुरुवात होणार आहे. त्याच्यासाठी पहिल्यांदा 2 कागदपत्र सगळ्यात पहिले चेक करणं गरजेचं आहे. आपल्या अकाउंटचं KYC झालेलं आहे का नाही आणि आधार लिंकिंग झालेलं आहे का नाही, हे दोन्ही जर असेल तरच तुम्हाला 2100 रुपये हप्ता येणार आहे. त्याच्यासाठी बघा 6वा 7 8वा हे 3 हप्ते आता सुरुवात होणार आहे. टप्प्याटप्प्याने 2100 रुपये, 4200 रुपये असे प्रकारे हप्ते आता येणार आहे. 24 नोव्हेंबर 2024ला सरकारने जाहीर केल्यानुसार येत्या 2 ते 3 आठवड्यामध्ये हे दोन्ही तिन्ही हप्ते सर्व महिलांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ज्यांनी आपल्या अकाउंटला KYC केलेलं नसेल किंवा काही डॉक्युमेंटचा इश्यू असेल तर तो डॉक्युमेंटचा इश्यू आपण लवकरात लवकर क्लिअर करायचा आहे, कारण सरकार मोठं गिफ्ट देणार आहे आणि कदाचित याच्यामध्ये अजून वाढसुद्धा करण्याची शक्यता आहे. कारण महायुतीचं सरकार आल्यामुळे महायुती सरकारने लाडक्या बहिणीसाठी मोठं गिफ्ट जाहीर केलं आहे. त्याचबरोबर अजून इतर साऱ्या महिलांसाठी योजना आणणार आहेत. महिलांसाठी स्वतंत्र राज्यामध्ये विकसनशील केंद्रसुद्धा चालू करणार आहे. कौशल्य विकास महिलांसाठी वाढ करण्यासाठी बचत गटांच्या अंतर्गत वेगवेगळ्या योजनासुद्धा सुरू करणार आहे. तर महिलांनी आता सध्या बघा आपले खाते व्यवस्थित चेक करायचं आहे आणि KYC झालं आहे का नाही ते चेक करायचं आहे, पॅन आधार लिंकिंग आहे का नाही ते चेक करायचं आहे. जर काही तुम्ही इतर योजनांचा लाभ घेत असेल तर ह्या योजनेचा लाभ घेऊ नये, कारण सरकार आता ते अकाउंटसुद्धा चेक करणार आहे. जर तुम्ही असं केलेलं असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ परत कधीही मिळणार नाही आणि सरकारच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळू शकत नाही. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपर वाटले असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा आणि जास्तीत जास्त इतर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि विद्यार्थी मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.